माननीय पोलीस अधीक्षक सांगली यांचे अधीनस्थ स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगलीकडील पोलीस अधिकारी व अंमलदार यांचे विशेष पथक तयार करून अंमली पदार्थ व अनुषंगाने इसमावर कारवाई करण्यासाठी स्थापन करण्यात आले आहे. सदर पथकास पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांनी अंमली पदार्थ व अनुषंगाने माहिती काढून कारवाई करण्याकरता सूचना दिल्या. त्या अनुषंगाने सांगली विभागात संशयित असलेल्या ठिकाणी पानटपऱ्या चेक करत असताना सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांच्या पथकामधील पोलीस शिपाई विनायक सुतार यांना त्यांच्या बातमीदारामार्फत बातमी मिळाली की सांगली मारुती रोड येथील उ बेल्ट्स अँड नॉवेल्टी नावाचे दुकानातील मालक लखन मंगलानी हा बेकायदेशीररित्या ई सिगरेटची विक्री करत आहे. नमूद बातमीप्रमाणे पथक सांगली मारुती रोड येथील उ बेल्ट्स अँड नॉवेल्टी नावाच्या दुकानात जाऊन दुकानामधील काउंटरवरील इसमास त्याचे नावगाव विचारता त्याने त्याचे नाव लखन चंद्रकांत मंगलानी, वय 35 वर्ष, राहणार लोंढे कॉलनी, मिरज असे सांगितले. सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांनी त्याच्या दुकानाच्या झडतीचा उद्देश कळवून पंचांसमक्ष त्याच्या दुकानाची झडती घेतली असता काउंटर लगत एक पांढऱ्या व लाल रंगाच्या बॉक्समध्ये एकूण 8 ई सिगरेट मिळून आल्या. त्याने सदरचा माल कोठून आणला याबाबत विचारणा केली असता त्याने सदरचा माल योटो एक्सप्लोरर कंपनीचे वेबसाईटवरून कॅश ऑन डिलिव्हरी पद्धतीने मागवले असल्याचे सांगितले. त्यास Prohibition of Electronic Cigarette Production, Manufacture, Import, Export, Transport, Sale, Distribution, Storage and Advertisement Act 2019 अन्वये ई सिगरेट विक्री करणे प्रतिबंधित असताना सुद्धा सदर ई सिगरेट मागवून त्याची साठवणूक केल्याबाबत मिळून आल्याने लागलीच सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांनी पंचांसमक्ष सदरचा मुद्देमाल सविस्तर पंचनामा करून जप्त करून सदर आरोपीवर सांगली शहर पोलीस ठाण्यास वरीलप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक ऋतू खोखर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत, पोलीस हवालदार इम्रान मुल्ला, अमोल ऐदाळे, संकेत मगदूम, अतुल माने, प्रतीक्षा गुरव, पोलीस नाईक अनंत कुडाळकर, पोलीस कॉन्स्टेबल ऋतुराज होळकर, विनायक सुतार, सोमनाथ पतंगे यांच्या पथकाने केली असून पुढील तपास सांगली शहर पोलीस ठाणे करत आहेत. तसेच विशेष पथकाकडून सांगली व मिरज शहरातील संशयित पानटपऱ्यांची तपासणी करण्यात आलेली आहे. तरी यापुढे देखील विशेष पथकामार्फत सांगली जिल्ह्यात संशयित पानटपऱ्या चेक करून संशयित मुद्देमाल मिळून आल्यास त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करीत आहोत, अशी माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने दिली आहे.